नमस्कार, मी DrArvind Pagar, Arvind Pagar homeopathy clinic, Saibabanagar, CIDCO, Nashik. खूप वेळेस रुग्ण थायरॉईडच्या ट्रीटमेंटला आले की मला सांगत असतात की डॉक्टर, मला थायरॉईड आहे. खरं तर रुग्णांना माहीतच नसतं की थायरॉईड ही एक छोटीशी फुलपाखराच्या आकाराची ग्रंथी आपल्या गळ्यात कंठाजवळ असते आणि तिचे जे आजार असतात त्यांना हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम म्हटलं जातं. आता थायरॉईड ग्रंथीचं कार्य काय आहे ते आपण पहिले समजून घेऊया आणि त्यानंतर थायरॉईड ग्रंथीचं नियंत्रण कसं केलं जातं, थायरॉईड ग्रंथीवर कोणाचं नियंत्रण असतं ते आपल्याला सांगतील. मेटाबॉलिझम, चयापचय करणं, मेंदूचा विकास करणं, शरीराचं तापमान मेंटेन ठेवणं किंवा शरीराच्या तापमानावर नियंत्रण ठेवणं, हृदयाच्या ठोक्यांवर नियंत्रण ठेवणं, श्वसनसंस्थेवर नियंत्रण ठेवणं, शरीरातल्या इतर ग्रंथींवर नियंत्रण ठेवणं हे कार्य थायरॉईड ग्रंथीचं असतं. आता थायरॉईड ग्रंथीचं कार्य जे आहे ते कसं चालतं ते मग तुम्हाला सांगतो. आपल्या मेंदूच्या तिथं मेंदूचा जो भाग आहे हायपोथॅलॅमस, त्याच्याखाली असते पिट्युटरी नावाची ग्रंथी आणि पिट्युटरी ग्रंथी जी आहे तिचं कार्य जे असतं ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे संप्रेरक तयार करणं. आता पिट्युटरी ग्रंथी ACTH नावाचा हार्मोन, प्रोलॅक्टिन नावाचा हार्मोन, नंतर follicular stimulating hormone, luteinizing hormone आणि त्या जोडीला थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन हे हार्मोन्स तयार करत असतात, ज्याला आपण TSH किंवा थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन असं म्हणत असतो. हायपोथॅलॅमसकडनं एक संप्रेरक जे असतं त्याचं नियंत्रण असतं पिट्युटरी ग्रंथीवर आणि पिट्युटरी ग्रंथी जी आहे ती थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन release करून ते नियंत्रण असतं थायरॉइड ग्रंथीवर. म्हणजे पिट्युटरी करून येणारं जे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन आहे ते थायरॉइड ग्रंथीचं नियंत्रण करत असते. आता हायपो आणि हायपोथायरॉइडिझममध्ये काय होतं, तर हायपोथायरॉइडिझममध्ये थायरॉइड ग्रंथी जी आहे ही T3 आणि T4 नावाचे दोन हार्मोन तयार करत असते. तर हायपोथायरॉइडिझममध्ये T3 व T4 hormones कमी झालेले असतात आणि हायपरथायरॉइडिझममध्ये T3 व T4 hormone जे असतात यांचं प्रमाण वाढलेलं असतं. आता जर समजा थायरॉइड ग्रंथीचं कार्य मंद झालेलं असेल तर साहजिकच T3 व T4 hormones कमी झालेले असतील. तर T3 व T4 hormone कमी झाले किंवा थायरॉइड ग्रंथीचं कार्य मंद झालं तर तिचं कार्य वाढावं किंवा तिने जास्त काम करावं यासाठी पिट्युटरीकडून थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन्सचं प्रमाण जास्त प्रमाणात तयार केलं जातं. आणि ते आपल्याला कसं कळतं, तर रक्ताची चाचणी जर केली, थायरॉइड फंक्शन टेस्ट जर केल्या तर त्याच्यातनं आपल्याला T3, T4 व TSHच्या लेवल्स कळतात. तर ह्या TSH level ज्यावेळेस वाढलेली असेल तर आपण थायरॉइड हायपोथायरॉइडिझम हा नावाचा आजार झालेला आहे असं समजतो. आणि हायपरथायरॉइडिझममध्ये T3 ते T4 यांची मात्रा रक्तामध्ये वाढलेली असते आणि TSHची लेवल ही कमी झालेली असते. आता हायपोथायरॉइडिझमचे आपण लक्षण बघूया. तर हायपोथायरॉइडिझम साहजिक थायरॉइड ग्रंथीचं कार्य मंद झालं तर त्याचा अर्थ असा होईल, थायरॉइड ग्रंथी तापमानावर नियंत्रण करत असते, तर हायपोथायरॉइडिझम झालं किंवा थायरॉइड ग्रंथीचं कार्य मंद झालं की नॅचरली शरीराचं तापमान हे कमी होईल आणि रुग्णाला थंडी जाणवेल किंवा त्याला गारवा सहन होणार नाही. त्याच्यानंतर त्याच्या चयापचयामध्ये परिणाम झाल्यामुळे पेशंटला बद्धकोष्ठता किंवा कडक संडास होणार आहे. त्याच्यानंतर त्याचे हृदयाचे ठोके मंद होतील. त्याच्यानंतर त्याचे त्वचा व केस रुक्ष होतील. त्याच्यानंतर त्याच्या चेहऱ्याला सूज आलेली असेल. थायरॉइड ग्रंथीचं कार्य मंद झाल्यामुळे साहजिकच रुग्णाचं वजन वाढणार आहे. तर त्याच्या विरुद्ध हायपरथायरॉइडिझममध्ये थायरॉइड ग्रंथीचं कार्य जास्त वाढलेलं आहे, म्हणजे T3 व T4चं हार्मोन्सचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे रुग्ण हा बारीक होतो, त्याला उष्णता सहन होत नाही, त्याचे हृदयाचे ठोके जास्त झालेले असतात. त्याच्यानंतर त्याची त्वचा पण रुक्ष झालेली असते, केस गळत असतात, त्याच्यानंतर त्याला जुलाब होत असतात. म्हणजे हायपोथायरॉइडिझममध्ये बद्धकोष्ठता असते तर हायपरथायरॉइडिझममध्ये रुग्णाला जुलाब होत असतात. हायपोथायरॉइडिझममध्ये रुग्णाला थंडी सहन होत नाही तर हायपरथायरॉइडिझममध्ये रुग्णाला उष्णता सहन होत नसते. हायपरथायरॉइडिझममध्ये रुग्णाचे ठोकं वाढलेले असतात तर हायपोथायरॉइडिझममध्ये रुग्णाचे ठोके मंद झालेले असतात. आता हे टेस्ट आपण ज्यावेळेस रक्तातनं तपासण्या केल्या तेव्हा आपल्याला कळतं की रुग्णाला हायपोथायरॉइडिझम आहे किंवा हायपरथायरॉइडिझम आहे. स्थूल झाला आहे रुग्ण, सुस्त झालेला आहे, त्याला थंडी सहन होत नाही, तर TSH level ही रक्तात वाढलेली असते आणि रुग्ण बारीक झालेला आहे, त्याचं हृदयाचे ठोके जास्त झालेले आहेत आणि त्याचे T3 व T4ची लेवल ही जर रक्तात वाढलेली असेल तर आपण त्याला हायपरथायरॉइडिझम असं म्हणतो. आता ॲलोपॅथीमध्ये हायपोथायरॉइडिझमसाठी एल्ट्रॉक्सिन नावाचे किंवा थायरॉक्झिन नावाचं जे हार्मोन असतं, एल्ट्रॉक्सिन हे ट्रेड नेम आहे, तर थायरॉक्सिन नावाचं जे हार्मोन आहे हे रुग्णाला मरेपर्यंत घ्यावं लागतं. तर मिथिमॅझोल नावाची जी गोळी असते ती हायपरथायरॉइडिझमच्या रुग्णाला काही दिवसांपर्यंत घ्यावी लागते किंवा काही महिने घ्यावी लागते, किंवा सर्जिकल ट्रीटमेंटमध्ये थायरॉईडचा एक छोटासा भाग काढला जातो, जेणेकरून T3 व T4 हार्मोन्सचं प्रमाण हे नियंत्रणात येईल असं. आता होमिओपॅथीचा जर विचार केला तर होमिओपॅथीमध्ये हायपोथायरॉइडिझम, हायपरथायरॉइडिझमसाठी खूप छान उपचार आहेत. हायपोथायरॉइडिझमसाठी होमिओपॅथीमध्ये आयोडम नावाचं मेडिसिन, त्याच्यानंतर थायरॉइडिनम नावाचं मेडिसिन, त्याच्यानंतर कल्केरिया कार्ब, नेट्रम मूर किंवा रुग्णाचे कॉन्स्टिट्युशनल रेमेडी म्हणजे व्यक्तिमत्व आणि केस टेकिंग करून जर रुग्णाला ट्रीटमेंट दिली तर होमिओपॅथीमध्ये रुग्णाचं हायपोथायरॉइडिझम बरा होतो आणि हा माझा अनेक दिवसांचा अनुभव आहे. ॲलोपॅथीमध्ये हायपोथायरॉइडिझमला मरेपर्यंत औषधं घ्यावे लागतात, पण होमिओपॅथी अशी एक पॅथी आहे की ज्याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझम बरा होत असतो, हायपरथायरॉइडिझम पण रुग्णाचं बरा होत असतो. त्याला योग्य केस टेकिंग आणि रुग्णाचं योग्य रेमेडी सिलेक्शन महत्त्वाचं असतं. आजचा माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.